आज कॅमेऱ्या लोकसभेची निवडणूक पार पडल्यानंतर साहेबांचे आशीर्वाद घेऊनच दिल्ली या ठिकाणी शपथविधीला जाण्याचा त्या ठिकाणी मी निर्धार केलेला होता मुळं उद्या मी दिल्लीला लोकसभेची संसदेमध्ये शपथ घेण्यासाठी जाणार आहे आज साहेबांची या ठिकाणी आज आशीर्वाद घेतले आणि त्यांची प्रेरणा घेऊन आदरणीय बाळासाहेबांच्या खुर्चीचं दर्शन घेऊन आणि आता उद्या दिल्लीला संसदेमध्ये शपथविधी घेण्याला जाणार आहे माझा राजकीय प्रवास हा शिवसेनेतून तुम्ही माझ्या अनेक भाषणामध्ये कधी कधी ऐकला असता मला माझं शिवसेनेचं उग्र रूप धारण करू नका देऊ म्हणजे माझी सुरुवात शिवसेनेचं एक प्रमुख उप गणप्रमुख गणप्रमुख गटप्रमुख प्रमुख आणि प्रमुख ते प्रमुख अशा सगळ्या पदावर संघटनेच्या पदावर काम करत असताना आदरणीय वशी बाळासाहेबांची प्रेरणा नेहमी त्या ठिकाणी घेऊन चालत असतो कारण आज आपण पाहिलं तर बाळासाहेबांचं एक वाक्य होतं ऐंशी टक्के समाजकार्य आणि वीस टक्के राजकारण आणि त्याचबरोबरीने आम्ही नगर जिल्ह्यामध्ये ज्यांच्या सहवासामध्ये वाढलो ते कैलासवासी अनिल भैया राठोड अशा नेतृत्वाच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करणारी माणसं त्यामुळे आजही बाळासाहेबांची प्रेरणा उद्धव साहेबांची प्रेरणा घेऊन आम्ही काम करतो समाजामध्ये त्यांना त्यांचं काय करायचं ते करू द्या काही लोकांना पराभव मान्य नसतो त्याच्यामुळे ते असे उलटे उद्योग करीत असतात सोडून द्यायचा आपलं काम करीत राहायचे उद्धव साहेबांची भेट घेतली आगामी विधानसभा काही चर्चा झाली त्यांनी वेळ पण दिली मी उद्धव साहेबांना सुद्धा भेट घेतल्यानंतर एकच सांगितलं साहेब मी नारा केलाय की बाराचे बारा आमदार बारा महाविकास आघाडीचे नगर जिल्ह्यातून निवडून आणण्याचा आमचा सगळ्यांचा निर्धार आहे त्यामुळं उद्धव साहेबांनी सुद्धा मला सांगितलं मला प्रचारात येता आलं नाही उद्धव साहेबांनी दोन तीन वेळा खंत व्यक्त केली आमचे आमदार साहेब संपर्क प्रमुख सुनील शिंदे साहेब यांच्यासमोर उद्धव साहेबांनी खंत व्यक्त केली म्हणजे साहेब तुम्ही जरी नाही आले तर आदित्य साहेबांनी शुभारंभ केलेला होता साहेब मला म्हणले महाविकास आघाडीच्या प्रचाराच्या सुरुवात कार्यकर्त्यांचे मेळाव्याची सुरुवात नगर शहरामधून नगर जिल्ह्यातून करायची आहे ती सुद्धा लवकरात लवकर उद्धव साहेब त्या ठिकाणी तारीख देऊन आम्ही मोठा मेळावा नगर शहरामध्ये घेणार आहोत उद्धव साहेबांना इतका आनंद झाला आमचे शिंदे साहेबांना विचारा तुम्हाला म्हणजे उद्धव साहेबांचा आनंद म्हणजे खऱ्या अर्थाने मी एवढा आनंद उद्धव साहेबांचा आज गंगनाथ माहोद नव्हता एवढा शेवट त्यांना पण एक माझ्यासारख्या कार्यकर्त्याबद्दल भावना होती एक सर्वसामान्य कुटुंबातला एक शिवसैनिक ते आज खासदार होतो आता साहेब बोलले अरे तू खासदार झाला माझ्यासाठी एकदम आनंदाची गोष्ट आहे कारण शेवट आम्ही एका परिवारातले होतो ना पद्धतीने लोकसभेला विजय संपादक झालाय विधानसभेबद्दल कॉन्फिडन्स निर्माण झालाय काय काय सांगितलं उद्धव की आपण विधानसभेला कशा प्रकारची कामगिरी करू शकतो उद्धव साहेबांनी काय सांगितलं त्यापेक्षा आम्ही त्या ठिकाणी साहेबांशी चर्चा करीत असताना साहेबांचा कॉन्फिडन्स पाहिला साहेबांनी मला सांगितलं की आपण या राज्यामध्ये महाविकास आघाडीच्या सर्वाधिक जागा आत्तापर्यंत इतक्या जागा आल्या नाही इतक्या जागा महाविकास आघाडीच्या निवडून हा विश्वास साहेबांच्या मला नजरेत दिसला आता काय इंग्रजीच त्याचं काय मराठी भाषा महत्वाची मराठी ही महाराष्ट्रातली अस्मिता आहे आणि तुम्ही विचारता कुठं मी कुठं उभा आहे आणि मला इंग्रजीचा प्रश्न इथं विचार इथं मराठीवर विचारलं पाहिजे